शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या शेतामध्ये आपण मेंढरांची बैठक त्या ठिकाणी हे मारलेली आहे आणि जवळपास आज चार दिवस झाले हे मेंढर आपल्या शेतामध्ये आहेत. जरा किती मेंढर?
तीन साडेतीन हजार होईल.
जवळपास तीन हजार मेंढरू हे आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी बसलेले आहेत. चार दिवस झाले म्हणजे अकरा वाळे यांचे आहेत आणि खूप गुणकारी फायदे मेंढराची बैठक आपल्या शेतामुळे मारल्यामुळे त्या ठिकाणी होते. जमीन सुपीक होते, जमीन भुसभुशीत होते, जमीनची उत्पन्न क्षमता वाढते आणि आपल्या जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, जेणेकरून आपलं उत्पन्न वाढते आणि उत्पन्न वाढलं की उत्पन्न हमखास वाढते. आज जवळपास चार दिवस झाले हे मेंढर आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि यांच्यासोबत जर संबंध असे तयार झालेले आहेत की अगोदर शेतामध्ये हे बैठक मारून टाकतात, नंतर घरी सांगितले जातात की तुमच्या शेतामध्ये बैठक मारलेली आहे. खूप गुणकारी फायदे आहेत. आपण सुद्धा आपल्याकडे हे मेंढरवाले आले असतील, बैठक मारणे आले असतील, अवश्य आपल्या शेतामध्ये बैठक आपण मारा. एक वर्ष आपण मारली तर पुढच्या वर्षी हमखास आपण कोणाला न विचारता नक्कीच बैठक माराल. हा गुणकारी फायदा मेंढर बसवल्याचा आहे. धन्यवाद.